प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाणं सोपं नसतं, पण भारतातील या दोन प्रमुख नद्यांसाठी ते सोपं आहे. भारतातल्या त्या दोन मोठ्या नद्या सोडता बाकी सगळ्याच नद्या या पूर्वेकडून वाहतात आणि बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. पण नर्मदा आणि तापी या दोन नद्या मात्र पश्चिमेकडे वाहतात आणि अरबी समुद्राला जाऊन मिळतात. तर हे असं काय? याचं कारण अतिप्राचीन काळात भूगर्भातल्या हालचालींमुळे या भागातल्या पाषाणांना साऊथ वेस्ट, नॉर्थ ईस्ट अशा लांब समांतर भेगा पडल्या आणि त्यातला काही भाग खचल्याने सरळ तसेच लांबलचक खचदऱ्या निर्माण झाल्या. या खचदऱ्यांमधून या दोन्हीही नद्या मार्गक्रमण करत असल्याने त्या नद्या पश्चिमेकडे वाहतात, ते थेट अरबी समुद्राला जाऊन मिळतात. नर्मदा नदीची परिक्रमा अनेक जण करतात, पण तिच्याविषयीची ही अनोखी गोष्ट खूप कमी जणांना माहिती आहे. तापी आणि नर्मदा नदीच्या वेगळेपणाची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी फॉलो करा jabari khabari.